नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं बिनजोडचं मैदान पार पडतंय. बिनजोड क्षेत्रातील हिंदकेसरी मैदान म्हणलं तर चालेल, ते म्हणजे सावली देसाई मैदान. आणि याच मैदान याच मैदानासाठी बैलगाडी क्षेत्रातील बिनजोडचा बादशाह मथुर एक हजार एक मथुर सज्ज झाला आहे. मथुरचा पायरा नक्की कोण असेल? त्याचबरोबर मित्रांनो, सर्वांनाच प्रश्न पडला आहे, बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासुर, बकासुर पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये मथुर वर्सेस आरब्या अशी टॉपची बिनजोड जमलेली आहे. आणि ही टॉपची बिनजोड चार बादल्या आणि एक एक लाख चार बादल्यावर राहणार आहे. तर नक्कीच मथुरा मथुरला या मैदानासाठी खूप साऱ्या शुभे शुभेच्छा, आरब्याला देखील शुभेच्छा, खूप साऱ्या शुभेच्छा. त्यानंतर बकासूरचा पाय पायरा नक्की कोण असेल, बकासूर पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, बकासूर या मैदानामध्ये पाहताना नाही दिसणार असं समजतंय. तरीसुद्धा जर बकासूर या मैदानामध्ये आलाच तर बकासूरसोबत आपल्याला घोडचा सर्जा पाहताना दिसेल. बघूया, जर बकासूरची शर्यत झाली तर नक्कीच आपण अपडेट देऊया. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.